नमस्कार, आज मी आलेली आहे साताऱ्यामधल्या वाईमध्ये. खास नॉनव्हेज ट्राय करण्यासाठी मी आलेली आहे शिवशाही हॉटेलमध्ये. असं ऐकलं होतं खूप वेळा की शिवशाहीमध्ये खूप छान नॉनव्हेज मिळतं, व्हेज नॉनव्हेज दोन्ही, पण खास करून नॉनव्हेजसाठी हे हॉटेल प्रसिद्ध होतं. याच्या बऱ्याच शाखा आहेत. मी वाईमधल्या शाखेमध्ये आलेली आहे. सो आज मी नॉनव्हेज ट्राय करणार आहे. सो हेच नॉनव्हेज कसं असणार आहे, शिवशाहीचं एकंदरीत नॉनव्हेज कसं मिळणार आहे, तो हॉटेल रिव्ह्यू मी तुम्हाला व्हिडिओमधून देते. सो शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. अगबाई अरेच्या चित्रपटात दाखवलेली पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी बगाड यात्रा तुम्हा सर्वांनाच माहिती असेल. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील सर्वात प्रसिद्ध अशी बावधनची बगाड यात्रा. साडेतीनशे वर्षांची परंपरा असलेली बावधन येथील ऐतिहासिक व पारंपरिक बगाड यात्रा इंग्रज काळाच्या अगोदरपासून बावधनमध्ये भरते. याच यात्रेची प्रतिकृती या ठिकाणी साकारली आहे. ही कलाकृती साकारले ओंकार सुभाष भोज यांनी, तर मूर्तिकला राजेंद्र कुंभार यांनी, निसर्ग सजावट बाळासाहेब कोलार आणि सजावट ओंकार महामुनी बावधन यांनी हे सुंदर असं प्रतिकृती साकारलेली आहे. त्यानंतर थोडंसं पुढे निघाल्यावरती आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती या ठिकाणी ठेवलेली आहे. आता हे आम्ही स्टार्टरला मागवलेलं आहे. आज त्यांचं अ, शिवशाही स्पेशल चिकन लॉलीपॉप होता आज स्टार्टरमध्ये, तेच आम्ही मागवलं आहे. हे समृद्धीने पापड मागवलं व्हेजमध्ये. आम्ही आता स्टार्ट करूया. घ्या घ्या मामा,
ए आणि इकडे चल जेवाय.
घ्या घ्या. काय हवंय तुला?
मला हवंय.
ओके घे. सो आता आम्ही स्टार्ट करतो. मामाने स्टार्ट केलेलं आहे, दीदीने पण स्टार्ट केलं आहे, सो मी पण स्टार्ट करते. व्हेजमध्ये समृद्धीने हे काय मागवलं आहे? Samruddhi Paneer sixty paneer sixty five मागवलं. हे paneer sixty five gravy actually आपण जे मुंबईमध्ये खातो ते फ्राय आणि चिली वगैरे असतं, हे ग्रेव्हीचं आहे. अं, हिने एक बटर रोटी मागवली आहे, तर ते आता ट्राय करेल. आम्ही थाळी मागवली आहे, ते आता येते, सो ते पण मी तुम्हाला दाखवते. सो आता आम्ही ही मागवलेली आहे अं, शिवशाही स्पेशल चिकन थाळी.
हे काय चिकन सुक्का,
अ, तांबडा रस्सा.
तांबडा रस्सा, ही एक एक्स्ट्रा ग्रेव्ही दिलेली आहे. हे आळणी आणि अ, ही सोलकढी. दिदीने रोटी मागवली आहे.
हा रस्सा, हे खिमा,
हा खिमा, अच्छा खिमा आहे, ओके. हां हम्म.
हा तांबडा रस्सा.
आणि ही सोलकढी, हे सुकं. मी बाज ज्वारीची भाकरी मागवली, दिदीने रोटी मागवली आहे, मामाने पण रोटी मागवली. अशा मी तीन स्पेशल चिकन स्पे चिकन Shivshahi special chicken thali मागवली. तुला काय सांगायचं सांग.
काय नाही, बस.
ट्राय करतो आणि मग आम्ही सांगतो कशी आहे.
हा, ट्राय करतो, मग परत आम्ही सांगतो.
मी रस्सा पहिला ट्राय करते, दीदी सुक्का, मामा पण रस्सा. खूप सुंदर झणझणीत तर्रीदार रस्सा आहे, माझ्या डोळ्यातून पाणी आलं. मस्त एकदम. सुका पण खूप छान आहे. खिमा ट्राय करते, चिकन खिमा खूप छान आहे त्याची. तुझ्या
खूप छान.
भारीच एकदम. एवढं झणझणीत आहे, माझ्या नाकातून पाणी येत आहे. पा- पांढरा रस्सा पण आहे, तो पण खूप छान लागतो. तांबडा रस्सा नक्की ट्राय करावं. माझं
अ, आता आम्ही जेवण वगैरे निघालो आहे. तर अ, शिवशाहीमधून जेवण निघालो आहे आणि खूप छान होतं जेवण,
खूप छान जेवण होतं, फर्स्ट क्लास. तुम्हाला आता व्हिडिओमध्ये तुम्ही आता बघितलंच असेल की ते झणझणीत एकदम मस्त.
मस्त. आणि अ, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी खूप thank you.
Yes,
आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Yes, bye.